मला एका गोष्टीचा आनंद आहे, पोलीस पाटील संघटना अशी संघटना आहे की ज्यांनी मागे लागून काम तर करून घेतलं, पण कोणी काम केलं हे ते विसरले नाही आणि त्यांनी या ठिकाणी बोलवून सत्कार या ठिकाणी केला. मी खरोखर त्याबद्दल आपले आभार मानतो. काळाच्या ओघामध्ये व्यवस्था बदलली, एक मोठी व्यवस्था आपण उभी केली आणि त्यातूनच अनेक वेळा अनेक पोलीस पाटील संघटनेचे लोक मला ज्यावेळेस भेटायचे त्यावेळेस ते म्हणायचे की साहेब आम्हाला हिणवतात बिनपगारी फुल अधिकारी म्हणून. मी त्यांना म्हटलं काळजी करू नका, तुम्ही पगार जर घेत नाही, मानधन घेता, पण तुम्हाला फुल पगारी फुल अधिकारी अशा प्रकारचाच दर्जा आम्ही देणार आहोत. आणि मागच्या काळामध्ये तीन हजारावरून साडेसहा हजारावर गेलो आणि यावेळी म्हटलं आपण एकविसाव्या शतकात आहोत, मानाचं पद आहे आणि त्याला तुम्ही सहा साडेसहा हजार रुपये देता. त्यामुळे आम्ही देखील म्हटलं छातीला लावा माती आणि करून टाका एका झटक्यात पंधरा हजार, आणि आपण ते केलं.